साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज सोलापूर जिल्ह्यात 22 सप्टेंबर 2025 ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पारंपरिक पद्धतीने व उत्साहात साजरा होणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बी डी जे सिस्टीम व लेझर लाईट शोच्या वापरास प्रतिबंध घालण्यात आला आहे जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट एक अन्वये हा आदेश जारी केला आहे मागील वर्षी सार्वजनिक शक्ती देवी दांडिया आयोजक मंडळाकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये डॉल्वी व डीजे सिस्टीम मुळे काही भाविकांना कान आणि छातीच्या त्रासामुळे अपंगत्व किंवा जीवितस धोका निर्माण झाल्याची प्रकरणी निदर्शनास आली होती तसेच लेझर लाईटमुळे मुळे वयोवृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यांना इजा झाल्याचेही अहवालत नमूद करण्यात आले आहे या संदर्भात ज्येष्ठ नागरिक संघटनांनी निवेदन सादर केले असून उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांनी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा अहवाल सादर केला त्यानुसार सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने डॉलबी डी जे आणि लेझर लाईटच्या वापरास प्रतिबंध करणे आवश्यक असल्याचे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपल्या आदेशात नमूद केले आहे की सार्वजनिक शक्ती देवी उत्सवात गरबा दांडी आयोजक मंडळांकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये आणि मिरवणुकांमध्ये वरील तंत्रज्ञानाचा वापर पूर्णत प्रतिबंधित करण्यात येत आहे हा आदेश सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुके आणि सार्वजनिक कार्यक्रमांवर लागू राहील